तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा आजच्या ठळक बातम्या तीस मे दोन हजार चोवीस बुधवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर आता वेळ वाया न घालता आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. तर बघा मे महिना संपत आला आहे, तीन दिवसांनी जूनला सुरुवात होणार आहे. त्यामुळे एक जूनपासून अनेक नियम बदलणार आहेत ज्यांचा थेट परिणाम तुमच्या खिशावर होऊ शकतो. यामध्ये घरगुती गॅस सिलेंडरसह इंधन आणि इतर गोष्टींचा समावेश आहे. एक तारखेपासून कोणते पाच मोठे बदल होऊ शकतात ते जाणून घेऊयात. तर बघा गॅस सिलेंडरच्या दरात बदल. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिवशी घरगुती आणि व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरात बदल होत असतात. याआधी नऊ मार्च रोजी घरगुती गॅस सिलेंडरचे दर कमी झाले होते. व्यावसायिक गॅस देखील एप्रिल महिन्यात स्वस्त झाला होता. आता जूनमध्ये त्यांच्या किमती वाढणार की घटणार हे पाहावं लागणार आहे. वाहतुकीच्या नियमात बदल. अल्पवयीन मुले गाडी चालवताना दिसल्यास त्यांच्या पालकांकडून मोठा दंड आकारला जाणार आहे. हा दंड पंचवीस हजार रुपयापर्यंत असू शकतो. त्यासोबतच पंचवीस वर्षापर्यंत लायसन्स देणार नाहीत. यासोबतच वेगाची मर्यादा ओलांडत एखाद्या व्यक्तीची गाडी चालवल्यास व्यक्तीने गाडी चाल चालवल्यास दोन हजार रुपयाचा दंड भरावा लागू शकतो. यापूर्वी यासाठी दहा हजार हजार रुपये आकारले होते. तसेच लायसन्स नसतानाही गाडी चालवल्यास पाच पाचशे रुपयाचा दंड भरावा लागू शकतो. त्यानंतरचे न्यूज बघा. अल्प बचत योजनेच्या व्याजदरात बदल. P P P F, K V F आणि सुकन्या समृद्धी सारख्या छोट्या बचत योजनेचे व्याजदर तिमाहीत बदलतात. अनेकदा जुने जुने व्याजदर कायम ठेवले जातात. त्यामुळे आता तीस जूनला नव्या दरामध्ये सरकारच्या नियमांकडे लोकांचे लक्ष लागून असले आहे. त्यानंतरची न्यूज बघा. बँकांना सुट्टी. आरबीआयने जारी केलेल्या बँक हॉलिडेज लिस्टनुसार बँका जूनमध्ये आठ दिवस बंद राहणार आहेत. रविवारी दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारच्या सुट्ट्यासह त्यांचा समावेश आहे. याचप्रमाणे ईद सारख्या इतर सुट्ट्यांमुळे जूनमध्ये बँका आठ दिवस बंद राहणार आहेत. त्यानंतरची न्यूज बघा. आधार कार्डबद्दल चौदा जूनपर्यंत सामान्य लोकांना कोणतेही अतिरिक्त शुल्क न देता आधार कार्डमध्ये बदल करता येईल. आधार सेंटरवर जाऊन आधार कार्डमध्ये बदल करायचा असल्यास प्रत्येक अपडेटसाठी पन्नास रुपये द्यावे लागतील. त्यानंतरचे न्यूज बघा. ड्रायव्हिंग लायसन्स टेस्टच्या नियमात बदल. सरकारने ड्रायव्हिंग लायसन्स काढण्याच्या नियमात बदल केला असून आता सरकारी प्रादेशिक परिवहन कार्यालयात म्हणजे R T O driving test देण्याची गरज नाही. त्याऐवजी आता खाजगी संस्थांना टेस्ट घेण्यात आणि प्रमाणपत्रे देण्यास अधिकृत करण्यात आले आहे. एक जूनपासून हा नवीन नियम लागू झालेला आहे. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे डेली न्यूजचे व्हिडिओ टाकणार आहोत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.